गेल्या तीन दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर येथील विभाग आयुक्त कार्यालयासमोर आम्ही शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसलो आहेत. आज तिसरा दिवस आहे. आज थोडीशी प्रकृती थोडी खालावली असून थोडा अशक्तपणा आलेला आहे. विभागीय आयुक्तांनी परवा दिवशी आम्हाला शिष्टमंडळाची चर्चा झाली. त्यानंतर काल शनिवार असून देखील त्यांनी काल पूर्णा पंचायत समितीची चौकशी लावली. परभणी जिल्ह्यातील पूर्णा पंचायत समितीचे जे गटविकास अधिकारी आहे, बी डी ओ आहे, ए पी ओ आहे, यांची त्यांनी सविस्तर चौकशी लावून चार दिवसात अहवाल मागवला. त्यामुळं आमची एक मागणी त्यांनी काल सुट्टी असतानाही मान्य केली. मात्र भोकरदन पंचायत समिती असेल, फुलंब्री पंचायत समिती असेल, इथे येथे ज्या विहिरीच्या प्रस्तावांना तात्काळ मंजूर देण्यात येत नाही, कामात नेमे अनियमितता आणतात, गैरप्रकार करतात, दिरंगाई करतात, त्या संदर्भात त्यांच्यावर सुद्धा चौकशी समिती नेमून दोषी आढळल्यास शिस्तभंगाची कारवाई करून निलंबनाची कारवाई करावी यासाठी आम्ही आग्रही आहोत. जोपर्यंत भोकरदन पंचायत समिती असेल, फुलंब्री पंचायत समिती असेल, या पंचायत समितीच्या कार्यालयाची संबंधित गटविकास अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय चौकशी समिती स्थापन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणावरून उठणार नाही. तसेच सर्व शेतकऱ्यांना असं आव्हान आहे की तुम्ही जे प्रस्ताव ग्रामसेवकांकडे दिले असतील किंवा ग्रामपंचायतमार्फत पंचायत समिती दिले असतील, तो प्रस्तावाला शासन निर्णयानुसार तो प्रस्ताव सात दिवसात मंजूर करणं आवश्यक आहे. त्यांनी सात दिवसात जर मंजूर केला नाही तर आपण त्यांच्याकडे अर्ज करून नंतर डेप्युटी सी ओ असेल, कलेक्टर असेल, सी ओ असेल, आयुक्त असेल यांच्याकडे आपण नंतर संबंधित विभागाची तक्रार करू शकतो. कारण विहीर असेल, गायगोठा असेल, हे सात दिवसात मंजूर करणं आवश्यक असताना हे संबंधित अधिकारी जाणीवपूर्वक कामात हलगर्जीपणा करतात, दिरंगाई करतात. त्यामुळं शेतकऱ्यांनी तात्काळ उद्या सोमवार उद्या कार्यालय चालू असल्याने आपापल्या पंचायत समिती कार्यालयात जावं आणि संबंधितांना जाब विचारावा आणि काही आर्थिक देवाणघेवाण जर केलेली असेल तर त्यांना विचारावं की बाबा तुम्ही पैसे दिले हरकत नाही, तुम्ही पैसे घेतले हरकत नाही, मात्र आमच्या कामाचं काय? त्यामुळं तात्काळ कामं मार्गी लावून घ्या. आणि जर इकडेही आपल्याला न्याय नाही मिळाला तर आपण सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या कामचुकार अधिकाऱ्यांची एक खंडपीठात याचिका दाखल करणार आहोत. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचं यावेळी सहकार्य लागणार आहे आणि आम्ही तुम्हाला शब्द देतो की जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद.